स्वागत आहे तुमचं लाईव्हवर <clears throat> Riteish दादा. झालं का जेवण? लाईक केल्याबद्दल धन्यवाद. जेवण झाले का रितेश दादा? बोला रितेश दादा, जेवण झालं का? नाही, मी गावी आलो आहे. नात्यामध्ये मयत झाले होते सकाळी. हा हो का? बर बर बर.
बंदगी बेलापूर येथे आहे. हो का? कुठं आहे आता काय माहिती ते गाव. ब्राह्मणवाडा येथे आहे. ब्राह्मणवाडा कुठं आला? बंदगी बेलापूर येथे आहे. ब्राह्मणवाडा कुठं? कोणत्या जिल्ह्यात आलं रितेश दादा? नाशिक रोड. हो हो हा, याच्या जवळचं का? हम्म. शिंद्या पळशा जवळ आहे मला वाटतं ते. थोडं मध्ये जावं लागतं ते याच्यापासून. हा, तिथून जवळच आहे, शिंद्या पळशा जवळ जवळच. एकदम जवळ आहे मला वाटतं, काही नाही आठ दहा किलोमीटर पण नाही तिकडून. अहमदनगर जिल्हा. हो का? ते ते ब्राह्मणपाडा ते अहमदनगर जिल्ह्यात आलं का ब्राह्मणवाडा? ते तर इडच आहे, जवळ आहे नाशिक जवळून. ते ब्राह्मणाचं गावच ना ते, दत्ताचं ठाण आहे तिकडं. हे लाखलगावपासून मध्ये घुसायचं, जवळ आहे तिथून. हो, तेच तेच. कोतुळ. अकोले तालुका, हो का? नाही मग ते दुसरं आहे का ना मग ब्राह्मणवाडा. इथं एक आहे नाशिक जवळ. जवळच आहे नाशिकपासून, म्हणजे शिंदे पळशापासून एकदम जवळ आहे, आठ दहा किलोमीटर.
उतरा, शिशीवरून खाली उतरा. स्वागत आहे तुमचं लाईव्हवर. शुभरात्री, रामकृष्ण हरी. रितेश दादांनी सपोर्टिंग पाठवली, धन्यवाद. उतरा, शिशीवरून खाली उतरा. कमेंट करा, लाईक करा. झाले का जेवण सर्वांचे? भेटूया पुन्हा आजी, बाय. हो हो, चालेल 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 चालेल. रितेश दादा, घ्या काळजी. अर्चनाताई, स्वागत आहे तुमचं लाईव्हवर. शुभरात्री, रामकृष्ण हरी. जेवण झालं का अर्चनाताई? उतरा, शिशीवरून खाली उतरा. कमेंट करा, लाईक करा. झालं का जेवण? माझं नाही झालं अजून. हो का, नाही झालं का? येस दादा, स्वागत आहे लाईव्हवर तुमचं. लाईक डन. लाईक केल्याबद्दल धन्यवाद येस दादा. अर्चनाताई नमस्ते. येस दादा नमस्कार. झालं का जेवण? आमच्या आता जेवण झाले. नाही जेवण ताई अजूक. अर्चना ताई, आवरले का शेतातले कामं? <clears throat> खूप ऊन पडायला लागलं बरं का आता. आमचं खूप लेट असतं अर्चना ताई. हो का? ड्युटीवर आहे ताई मी. हो का?
उतरा शिशीवरून खाली उतरा, कमेंट करा, लाईक करा. बोला, जेवण झाले का सगळ्यांचे? हो ताई. आमच्याकडे गावात लवकर असतं. आता झालं माझं स्वयंपाक. हो, आम्ही पण लवकरच जेवतो बरं का अर्चना ताई. म्हणजे सकाळी जेवतो बारा वाजता, बारा वाजेपर्यंत. पण संध्याकाळी आम्हाला पण आठ वाजतो, सव्वा आठ वाजतो, जेवण झालंच पाहिजे. स्वयंपाक व्हायचं उशीर का लगेच जेवायला बसतो आम्ही. कारण एकच टाईम जेवण करतो दुपारी. काय काम करता दादा? येस दादा, अर्चना ताई विचारताय तुम्ही काय काम करता? येस दा. अर्चना ताई मी का ते सेवा ताई. हो, फौजीमध्ये अर्चना ताई ते. असं वाटतं, मागे एकदा सांगितलं त्यांनी मला. अर्चना ताई, तुमचे व्हिडिओला कमेंट करतो ताई मी कायम. खूप छान दादा. अलका ताईने ओळखलं बरोबर. हो, आता दोन तीन म्हणजे दोन चार वेळेस लाईव्हवर आले ना तुम्ही मागं. आता मी मध्ये मध्ये पाच सहा दिवस नव्हती घेतली लाईव्ह, त्याच्यामुळं बरोबर ओळखलं. अर्चना ताईला माहीत नाही का? <laughs> असल माहिती, पण एखाद्या वेळेस नाही राहत लक्षात. अलका ताई, कसे आहात तुम्ही? मस्त आहे बरं का, एकदम मस्त आहे. थोडंसं होतच आहे उन्हाचा प्रॉब्लेम सगळ्यांनाच, पण मग बरं आहे आता, काही नाही. आलं की लक्षात दादा. त्या दिवशी कल्पना ताई माझ्या लाईव्हला आल्या होत्या, तेव्हा तुम्ही पण आला होता. हां, बरोबर. <laughs> कविता ताई आल्या असतील ना? हां.
विसरून जाते अर्चनाताई, जेवायला वाढायचं आहे. हो, करा करा, जेवण करा अर्चनाताई, करा जेवण करा. धन्यवाद एवढा वेळ दिल्याबद्दल. तुमचे जोडीचे व्हिडिओज लय छान असतं बरं का, मला लय आवडते. मी पहिले हसूनच घेते. भरपूर तुम्हाला म्हणजे लय सपोर्ट आहे घरातला. आम्हाला तर व्हिडिओ काढायला लागल्यावर इकडून इकडून पाहावं लागतं, इकडून ऐका का तिकडून काही बोलतील मध्येच, का तिकडून काही बोलतील. तुम्हाला घरच्यांचा खूप सपोर्ट आहे बरं का अर्चनाताई. ओके अर्चनाताई, करा जेवण. छान आहे ताईचे व्हिडिओ, अर्चना ताईचे. हो, छान बनवतात. घरातल्या जोडीचे सपोर्ट असला ना तर मग माणूस बिनधास्त राहतं. तसं सपोर्ट पाहिजे घरातून. येतो ताई, मी जेवण करतो. बरं बरं, चालेल चालेल. धन्यवाद एवढा वेळ दिल्याबद्दल यश दादा. करा करा, जेवण करा. उतरा शिशीवरून खाली उतरा. स्वागत आहे तुमचं लाईव्हवर. शुभरात्री, रामकृष्ण हरी. काळजी घ्या ताई तब्येतीची तुमची. हो हो हो, तुम्ही पण घ्या दादा काळजी.
उतरा शिशीवरून खाली उतरा, कमेंट करा, लाईक करा. शुभरात्री, रामकृष्ण हरी. स्वागत आहे तुमचं लाईव्हवर. शुभरात्री, रामकृष्ण हरी. उतरा शिशीवरून खाली उतरा, कमेंट करा, लाईक करा. झाले का जेवण सर्वांचे?
रंगाने साडी साडी रंगाने साडी. स्वागत आहे भक्तीताई लाईव्हवर. झाले का जेवण? माझे झाले बरं का जेवण. तुमचं झालं का?
माझा स्वयंपाक चालू आहे. अरे बाप, लय टाइम झाला ना आता. शेतात गेले असतील ना? हम्म. शेतातून आल्यावर एकटीला करायचं म्हटलं वेळच होतो. बरोबर आहे. फोन ये येतोय मावशी. बरं बरं, चालेल चालेल. चालेल चालेल, घे.
उतरा, शिशीवरून खाली उतरा, कमेंट करा, लाईक करा. लाईव्ह बंद करते मी आता.